हे बघा गाईज, एवढं झालं मारा बघा ते सगळे. गाईज डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू झाले बघा तिकडे आजू आणि हिमाची. वीस रुपये वीस रुपये बोल ना. अला वीस रुपये वीस. गाईज गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचं या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज रोजच्या प्रमाणे मी आंघोळ वगैरे करून रेडी झालेलो आहे. तर गाईज आजचा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला गाईज पहिलं तर जाऊ आपण माझ्या जॉबवरती. तुम्हाला डायरेक्ट मी माझ्या जॉबवरतीच भेटतो गाईज. निघतो मी आता जॉबवरती गाईज. चला गाईज मी आता शॉपवरती आलेलो आहे आणि अभिषेक पण आलेला आहे शॉपवरती. आपलं शॉप अजून ओपन झालेलं नाही आहे गाईज. बघू अजून अर्पणाची वाट वगैरे बघू बघू शॉप आपलं किती वाजता ओपन होतंय.
इकडे एक मुलगा लागलाय का कामाला?
तर गाईज हे बघा पाठीमागे विशाखा आणि खुशी पण बसले इकडं. हे बघा गाईज थोडं बाहेर थांबा, अजून तर काय आपलं शॉप ओपन झालेलं नाहीये. बघू आता किती वाजता ओपन होईल. अरे किती वाजले? दहा चाळीस झालेत.
गाईस दहा पन्नास झालेत गाईस, दहा चाळीस झालेत गाईस.
दहा चाळीस रे, दहा चाळीस झालेत गाईज. बघू इथे ऊन खाईत वगैरे बसू. आपले निलेश भाई तिकडे काम धंदे चालू आहेत त्यांचे.
काल जुडो मध्ये गेलेली का नाही?
तर गाईज आपला शॉप ओपन होऊन आम्ही सगळा माल जो आहे शॉपचा मा बाहेर घेतलेला आहे. तर बसू आपण गाईज थोड्या वेळ बाहेर इथे. मग सुनील भाई आले की जाऊ आतमध्ये, नाही तर बाहेरच बसू गाईज. बघू आज कस्टमर आहेत का नाही आहे. मी आता शोरूममध्ये आलेलो आहे. शोरूममध्ये सगळ्यांची कामं वगैरे चालू आहेत. तर बसू गाईज आपण आता आतमध्ये शोरूममध्ये. सुनील भाई तर काय अजून आले नाही आहेत. हे बघा इथे सगळे बसले. तर अक्षय बी आतमध्ये जाऊन बसला. आता आपण जाऊन बसू गाईज वरती. वरती जाऊन बसू आपलं निवांत. हे असे काही मध्ये मध्ये बसतात ना, मग ह्यांना पाय बी लागतात माहिती आहे का आपले. बसू आपण वरतीच गाईज इकडे. वरती तर काही काम वगैरे झालेलं आहे आपलं सगळं. आपण काहीच नवीन क्लॉकची ऑर्डर वगैरे दिलेली आहे. आता ते कधीपर्यंत येतील काय माहिती, आज येतील का उद्या येतील बघू. काम तर काय आपलं सगळं वरचं कंप्लीट झालेलं आहे. बसू काहीच थोड्या वरतीच बसू इकडे. सुनील भाई आले की मग खाली जाऊ मग आपण. आता मी शोरूममध्ये इथे. हे बघा विशाखा पण इकडे फिरते आणि सुनील भाई भरपूर आले आलेले आहेत, काहीतरी काम वगैरे करत बसले तिकडे बिलिंगचं. आपलं बी सगळ्यांचे वगैरे कालचे बिलिंग झालेले आहेत. बघू आता बाहेर जाऊन बसू, क्लायंट वगैरे यायची वाट बघू आपण. तू आज खालीच आहेस आणि माधुरी बी आज खालीच आहे काही. आणि माधुरी आज काम हां हां ही पण आज कस्टमर करणार काही झालं तर ठीक आहे, नाही तर नाही मग.
काहीच मी पण आज खालीच आहे, मी पण कस्टमर करणार आहे. ए नसकुंडे
आजचा दिवसभर वेस्ट जाईल कालसारखाच. म्हणजे काल बी तर एकच कस्टमर झालं होतं.
नसकुंडेस तू एक नंबरचा.
अरे काल कस्टमरच नाही, परवा तर कस्टमरच नाही, काल बी नाही, दोनच झाले.
हा दोनच झालेत ना.
म्हणजे छोटे छोटे बिल झालेत काल तर. काहीच आजू काहीतरी परफ्यूम घेऊन आला बघा. परफ्यूम नाही काही, स्प्रे घेऊन आलाय, कलर स्प्रे. बसू पाहिजे आपण थोड्या वेळ बाहेरच. तर गाईज मी शोरूममध्ये नाही का दोन नवीन मटेरियल मागवलं होतं माल, मेटल आर्ट क्लॉक्स वगैरे. ते बघा सध्या आता आलेले आहेत.
हे बघा गाईस, हा एक मेटल आर्ट इथं आणि तो बघा गाईस, हा एक मेटल आणला आणि अजून एक आहे. तीन मेटल आर्ट गाईस वरती आणलेले आहेत मी. अजून अं, बाहेर सगळे लोक माल वगैरे ओपन करतात बघा तिकडे. हे बघा गाईस, एवढं झालं माल बघा. ते सगळे आर्टिफॅक्टचे बॉक्स आहेत, त्यात काही घड्याळ वगैरे पण आहेत गाईस. चला आपण खाली जाऊन सगळे घड्याळ वगैरे वरती आणू, सगळे घड्याळ वगैरे वरती घेऊन येऊ आणि मग ह्यांना असं रॅकमध्ये अरेंज करू गाईज. तर गाईज हे बघा, मी हे क्लॉक्स वगैरे आता घेऊन आलेले वरती हे हे वाले. तर गाईज अजून पण खाली भरपूर सारे क्लॉक्स आहेत आणि आर्टिफॅक्टचा पण गाईज माल ओपन होतो आहे. सगळेजण मिळून गाईज आर्टिफॅक्टचा माल ओपन करतायत. चला गाईज, तुम्हाला ते आर्टिफॅक्ट्स वगैरे पण दाखवतो. हे बघा, इथनं काही स्टार्टिंग आहे. एवढे सगळे आर्टिफॅक्ट आले बघा वेगवेगळे नवीन नवीन. अजून तर भरपूर आहेत बाहेर. ही बघा विशाखा, काय का तो?
गाइस ये देखो मिरर का शोपीस आया है,
गाइस मैं भी आया, मैं भी इतना बड़ा शोपीस लेके आया गाइस।
हे बघा, हिम्मत पण आता आलेला आहे बघा शोरूममध्ये.
नहीं नहीं ये शोपीस लेके आया।
हा शोपीस घेऊन आलाय बघा, रिकामी बॅग घेऊन आलाय.
कुछ नहीं
तर काही बघा, आता अजून हे क्लॉक घेऊन चाललो वरती मी. हे ठेवू गाईज आणि अजून बाकीचे अजून काय का खाली क्लॉक्स वगैरे आहेत ते सगळे वरती आणू. आणि अजून आर्टिफॅक्ट्स वगैरे ओपन होत आहेत, सगळे एकदम ओपन झाले की तुम्हाला सगळं मग दाखवतो. आर्टिफॅक्ट्स वगैरेमध्ये पण काहीच नवीन भरपूर कलेक्शन आलेलं आहे आता सध्या तरी. तर काहीच हे बघा, मी सगळा क्लॉकचा जो मटेरियल वरती घेतलेला आहे. आर्टिफॅक्ट्स वगैरे सगळेजण ओपन करतात बाहेर बघा, विशाखा, हिम्मत, बाकी सगळेजण बाहेरच आहेत.
दर्शन सेम है क्या नहीं है?
हा बघा, एवढा मटेरियल काहीच आलेला आहे बघा इथं, भरपूर झाला मटेरियल आलं बघा. अजून तर भरपूर वाटतं बाहेर. अजून काय काय कुठलं रे?
वो वाला सेम है ना?
किधर का?
वो वाला और ये सेम है ना?
हाँ सेम है, सेम है. ये वाला और ये वाला सेम है ना?
ये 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 साइज साइज वही से
ये वाला.
उतना ही, एम आर पी भी उतना ही है.
अरे जाता है ना ये वाला?
उसका दूसरा पीस नहीं है, एक ही है.
लास्ट टाइम ये क्या आया. तर गाईज अजून माल ओपन होते बाहेर, नंतर तुम्हाला दाखवतो सगळे एकसाथच. तर गाईज नवीन नवीन कलेक्शन बघा भरपूर आलेलं आहे.
बिल्डिंग है गाइस.
तर हे बघा गाईज, विशाखाने काही बिल्डिंग म्हणाले बघा, ॲबट्रॅक्ट बिल्डिंग मस्त आहे गाईज. हा पण शोपीस हे पण मस्त आहे. काय क्लॉक विथ आर्टिफॅक्ट्स हे पण हे पण मस्त आले ना.
रख देंगे, ये रख, काउंटर करने का ये साइड में रख, वहाँ कहीं वो फाउंटेन के पास रख, फाउंटेन के उधर रख।
हा ठेव इथे, ठेव समोर. हा ठेव समोरच ठेव.
टू फोर
तर हे बघा, अक्षयनी बुद्ध मस्त दिसतोय ना अक्षय बुद्ध, भारी आहे फिनिशिंग वगैरे.
एक नंबर टेप दे उसको, टेप दे उसको उधर ये और उसका छोटा
हे बी मस्त आले असे.
कौन सा? अभी तो देखा था मैंने उधर नीचे।
तर आता काही सगळा मटेरियल आपला आलेला आहे इथे. सुनील भाई आणि हिम्मत शॉर्टलिस्ट करतात, काय काय आले, काय काय नाही आले बघतात.
तीनों भी क्या? हे अरे पीछे मत अरे इसका प्राइस है कैसे लगेगा?
सुनील भाई आणि हिम्मत दोघं मिळून शॉर्टलिस्ट करतात आर्टिफॅक्ट्स.
फाइव
गाईस, ह्यांची टॅली चालू आहे खाली. आता आपण पण काही वरती जाऊ आणि आपले जे क्लॉक्स वगैरे आहेत ते ओपन करून अ, भिंतीवरती गाईस म्हणजे रॅकमध्ये अरेंज करून घेऊ गाईस. चला गाईस, इथून ते एकदम शेवटपर्यंत कलेक्शन आलेलं आहे. अजून ह्यांचं टॅलीचं काम चाललं आहे, म्हणजे बघतात कोणचं कोणते कोणते कुठले पीस आले ते टिकमार्क करत चालले सुनील भाई, हिम्मत आणि माधुरी. बघा.
Five nine five zero.
हा, तो पण भारी आहे. त्यात तीन कलर आहेत ना?
दोन.
तीन आहेत, तीन, ब्लॅक, व्हाईट आणि येल्लो.
ए तो जा ये निकाल, ये वाला.
ये ब्लैक कलर का पॉट दोनों लिए. कौन सा? पीछे ब्लैक कलर पॉट पड़ा है वो.
इहो न खोलियो आहे, रखियो आहे.
किंग नहीं खोल किंग.
हा, आयो आहे.
ये एक पीस खोलना जो. हाँ, खोल.
हाँ.
ये भी खोल ले.
खुल आहिनि, रखिया आहिनि पैक पीस, छो त मां खणी आयमि न.
मी शोरूममध्ये आतमध्येच बसलेलो आहे. अ, हे बघा काही सगळेजण इथं आजू आहे, तिकडे पाठीमागे हिम्मत आणि वरती अक्षय बी बसलेलं आहे. आता काहीच वाजलेले आहे तर संध्याकाळचे साडेसहा. आपला जो माल वगैरे आला होता तो मी सगळा वरती लावलेला आहे, घड्या वगैरे लाव लावून झालेत आपले. आता थोड्या वेळ जाऊन बसू बाहेर आपण, क्लायंट तर काही येत नाही आहेत. बघू क्लायंट यायची वाट वगैरे बघू गाईस आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला डायरेक्ट मी भेटतो घरी गाईस. चला. आणि तो बघा हिम्मत पाठीमागनं हात करतोय आपल्याला. अजून तर काहीच अर्धा मटेरियल खालीच पडलेलं आहे. आता ह्यांना तर काही सेटिंग जमत नाही काहीच. उद्या ऑक्सी आलं तर लावतील. हे सेटिंग करत होते, अर्धी यांनी सेटिंग केली, बाकी तिथे ठेवले. बघा, इथं पण तसंच आहे इथं बघा. आणि ते तिथे खाली बघा, ते बघा, दिसणार नाही तुम्हाला. हा, ते बघा, ते तिथं सगळं पडलेलं आहे खाली तसंच आपण. तर गाईज, तुम्हाला एक किस्सा सांगतो शोरूममध्ये काय चाललंय इथे. आजू आणि हिमातची गाईचं भांडणं झालेत फुल जोरात. हे बघा, हिमात आजूला उचकवतोय आणि आजू फुल चिडतोय. आजू फुल
उचकाता किसका नहीं मैं
फुल. आता बघा काही फक्त तुम्ही बघत राहा.
सीधा
हा, बघा बघा बघा, हिमत फुल चिडतोय त्याला. आजू आहे ना, आजू फुल तापतो त्याच्यावरती.
मला डबल प्राइस लावला चांगला.
ले मारी मैं एक दिन
आजू काहीतरी काम करत बसले, त्यांनी हिमत त्याला उगाच चिडवतोय. बघा आजू.
दर्शन की बात कर.
नहीं तो मेरी क्या बात कर रहा?
दर्शन की बात करो, नाम ले और आने ही नहीं इधर, पहली बात धक्का भी नहीं धक्का बिल्कुल नहीं करना, बिल्कुल नहीं, बिल्कुल नहीं धक्का लगना उधर।
ये देखो गया. काही तुम्हाला म्हणलं होतं बघा, हिमा त्याला चिड होता आणि हा फुल चिडतो त्याच्यावरती.
मैं दर्शन की बात कर रहा, तुम्हारा नाम लिया तुमने बाबू.
मालूम है मेरे को तू क्या तेरे को मैं ना
हाँ, दर्शन का नाम लिया जब आ गया वो
गाईज डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू झाले बघा तिकडे आजू आणि हिमाची.
बैठो यार सुकून से। गाइस बिठाओ उनको उधर.
डब्ल्यू डब्ल्यू एफ चालू झाले दोघांची बघा. ए दे सुपर काय म्हणतो तो सुपरमॅन पण दे. चला आपण आता जाऊन बसू बाहेर थोडं, कस्टमरची वगैरे वाट बघू गाईज. चला
काय को तूने तो पर उसको क्यों बोल रहा है चार्जर निकालने को?
मैंने नाम नहीं लिया, नाम नहीं लिया, नहीं नहीं लिया नाम. तो दो चार्जर उधर दो है तो दोनों
हाँ तो नहीं था ना वो एक लगाएगा उसको.
हे बघा हे बघा फुल जोरात दोघांचे भांडणे बघा.
मेरे को नहीं लिखा, तुम थोड़ी बोल सकते जाओ.
आणि ते बी कशावरनं, चार्जिंगवरनं.
नहीं निकालना है वो.
हाँ निकालो वो बिंदा जाके
ये अबे दूंगा चमट.
नहीं ऊपर ऊपर इधर नहीं, डायरेक्ट भाई को आएगा दे दूंगा चार्जर हाथ में, बोलूंगा यार चार्जर के ऊपर से बहुत झगड़े चाहिए, मैं नाम नहीं लूंगा वो, सिर्फ मैं बोलूंगा इधर चार्जर नहीं लगा दूंगा किसी, और वो भी हटा दूंगा लगाऊंगा मैं, सिर्फ उधर उसका रहना बस.
मेरे क्या जरूरत है
तर काय ह्यांचं तर काय असं नऊ वाजेपर्यंत चालूच आहे अशी भांडणं मस्करी वगैरे.
ओ अरे डायरेक्ट सीधा गोडाउन का स्क्रू दे निकाल डायरेक्ट टाइट
तर आपण आता जाऊन बसू बाहेर, क्लायंट वगैरेची वाट बघू, त्यानंतर तुम्हाला डायरेक्ट भेटतो गाईज मी घरीच आहे.
डायरेक्ट टाइट किया वो मैं.
चला गाईज, तुम्हाला माहिती आहे सुनील भाईला बाहेर मच्छर का चावत नाहीत, कारण की सुनील भाई ना उभं राहा असं राहतात टेबलावरती आणि असे पाय असे हलत राहतात. अरे हल्ल्याने मच्छर त्याच्या अंगावर बसतच नाहीत गाईज, माहिती आहे? बघा आता आतमध्ये आले बघा, आता येतील आतमध्ये. हे बघा आले सुनील भाई आतमध्ये.
भाई है सुनील भाई, भाई
काय सुनील भाई आहे मच्छर काट रे.
तो आपकी आपकी मजाक कर रहे इधर
हाँ ना
और आपकी मजाक चालू है.
सुनील भाई को मच्छर चावत नाहीत बाहेर.
आ गए
ओ गाडी उधर काही चार्जिंग लगाने के लिए
इसमें तो झगड़े चालू थे.
काही त्याच्यावरच बघायचे भांडण झालं होते यांच्या. सुनील भाई गेले तिकडे मध्ये. चला आपण जाऊ आता बाहेर जाऊन बसू. चला काय आपण आता बाहेर बसू जाऊन क्लायंट वगैरेची वाट बघू. चला हे गाईज, मी आता घरी आलेलो आहे, फ्रेश वगैरे पण झालेलो आहे गाईज मी. तर गाईज आतमध्ये यांचा यांच्या लोकांचा स्वयंपाक वगैरे चाललेला आहे, आपण थोडं वेळ बसू गाईज बाहेर. तर गाईज तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला लाईक आणि कमेंट जरूर करा. तर गाईज हा ब्लॉग मी इथेच संपवतो. आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Good night guys. अरे घ्या ओ वीस रुपये, वीस रुपये घ्या सगळ्यांनी, वीस रुपये. ए छोड रे छोड.
छोड़ दे.